हा. बरं बरं, ठीक. जवळून व्यवस्थित. नाही, लांबून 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 घेतला वाटतं तुम्ही तो. जमलं?
जमला आता पद्धतशीर जमला.
आपणा सर्वांना ज्ञात आहे की मागील आठ दिवसापासून आपल्या जिल्ह्यामध्ये किंबहुना पूर्ण राज्यामध्येच संततधार पाऊस हा सुरू आहे आणि साधारणतः बावीस तारखेनंतर या पावसाचा जोर कमी होत असून नंतरचं वातावरण जर कोरडं झालं तर अशा परिस्थितीमध्ये बऱ्याचशा पिकांवरती, मग सोयाबीन असो, कपाशी असो, तूर असो किंवा भाजीपाला असो, या पिकांवर किडीचा आणि रोगांचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता नाकारता येत नाही. कारण की साधारणतः कोरड्या हवामान हवामानामध्ये किडींचा आणि रोगांचा प्रादुर्भाव हा जास्त प्रमाणात वाढत असतो. या स्थितीमध्ये शेतकऱ्यांनी प्रतिबंधात्मक उपाययोजना करणं गरजेचं आहे रोगांसाठी आणि किडींसाठी. साधारणतः बावीस तारखेपर्यंत पावसाचा जोर हा कमी अधिक प्रमाणात राहील. मात्र बा बावीस तारखेनंतर वातावरणामध्ये बऱ्यापैकी म्हणजे पावसाचं प्रमाण कमी आहे आणि तुरळक ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे.